ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
दीपक भाऊ मानकर, माझ्या उपस्थित असणाऱ्या पुणे शहरातील सगळ्या महिला, माझ्या सगळ्या भगिनी, आमच्या सगळ्या माता, आमच्या सगळ्या मुली आणि जमलेल्या सहकाऱ्यांनो, आज माझा पिंपरी चिंचवड पुण्याला मेळावा होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मला एका गोष्टीचं समाधान आहे की महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही जो अर्थसंकल्प सादर केला आणि त्याच्यामध्ये जवळपास राज्यातल्या अडीच कोटी महिलांना, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, अशांना वर्षाला अठरा हजार रुपये देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याच्यात एक मनापासून आनंद माझ्या भगिनी, आमच्या मुली, आमच्या माता व्यक्त करतायत. आत्ताही मी पाहिल्यानंतर रक्षाबंधन तसं बघितलं तर एकोणीस तारखेला ऑगस्टमध्ये आहे, परंतु एवढा उत्साह या पावसाच्या काळामध्ये आपला बघून खरोखरीच आम्हाला अतिशय मनापासून समाधान वाटलं. आपण जो काही निर्णय घेतला त्याचा महिलांनी स्वागत केलेलं आहे, महिलांना त्याचं कौतुक आहे. हे तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर मला जाणवलं. आज भावाच्या नात्याने ज्या मोठ्या प्रमाणावर मला राख्या बांधण्यात आलेल्या आहेत, मी सगळ्या माझ्या बहिणींना, आमच्या मुलींना, आमच्या मातांना शब्द देतो की तुमचं रक्षण करणं हे आम्हा लोकांचं काम आहे. त्याच्यात मी तसूभर देखील कुठं कमी पडणार नाही, महायुती सरकार कुठं कमी पडणार नाही. आपले मुख्यमंत्री एकनाथराव असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे मंत्रिमंडळातले सगळे सहकारी असतील, आम्ही ते व्यवस्थितपणे काम पार पाडू. जरी जुलै महिन्यामध्ये काहींचे अर्ज येऊ शकले नाही तरी घाबरून जाऊ नका, ऑगस्ट महिन्यामध्ये देखील आपण अर्ज घेणार आहे आणि ऑगस्टमध्ये तुमचा अर्ज लाभार्थी म्हणून मंजूर झाला तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि ही योजना ही काही तात्पुरती योजना नाही, ही योजना पुढे आपल्याला कायम चालवायची आहे, परंतु त्याच्याकरता पुन्हा युतीचं सरकार आलं पाहिजे. त्याच्याकरता तुम्हाला आम्हाला आशीर्वाद द्यावे लागतील, तुम्हाला आम्हाला सहकार्य करावं लागेल. ते सहकार्य माझ्या बहिणी, माझ्या माता, माझ्या मुली करतील अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि महिलांना आत्मनिर्भर करण्याच्या करता, सक्षम करण्याच्या करता एक गरीब महिला, माझी महिला आहे, मोलमजुरी करणारी, धुणंभांडी करणारी किंवा कचरा गोळा करणारी, काचा गोळा करणारी, अशा प्रकारची जी गरीब महिला आहे, जिला उत्पन्नाचं काही साधन नाही, तिला फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न या माझी लाडकी बहीण या योजनेच्या मार्फत आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि त्याच्या महाराष्ट्रातल्या तमाम महिलांनी खूप उत्साहाने स्वागत केलं. त्याचा मनस्वी आनंद आम्हाला आहे. उद्या मी जरी माझा वाढदिवस असला तरी नगर जिल्ह्यामध्ये, नगर शहरामध्ये, पारनेर शहरामध्ये, श्रीगोंद्यामध्ये आणि कर्जतला मी जाणार आहे. तिथं अशाच पद्धतीनं असंख्य महिलांना मी तिथं भेटणार आहे, त्यांचे हितगुज साधणार आहे, त्यांचे काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर त्या समजून घेणार आहे. आज मगाच्या मेळाव्यामध्ये आमच्या दीपक भाऊ मानकरांनी एक गोष्ट माझ्या लक्षात आणून दिली की जी आमच्याकडनं राहून गेलेली होती. तृतीयपंथीमधल्या देखील आमच्या घटकाला ते एकवीस ते पासष्ट वयोगटातील त्या अडीच लाखाच्या आत त्यांचं उत्पन्न असेल तर त्यांनाही हा लाभ मिळाला पाहिजे. आणि तो लाभ देण्याच्या करता मी मुंबईला गेल्यानंतर निश्चितपणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्रिमंडळाशी बोलून त्याच्यातनं सकारात्मक मार्ग काढेल हा शब्द देखील माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.